शकत नाही मग.
नाही.
पण आपण दुःखी झाला तर आमच्या मनाला फार मोठ्या वेदना होतात. आम्हाला असं वाटतं की आमचंच कुठंतरी काहीतरी चुकलंय की काय.
बाळराजे, तो लखोटा साधा सुद्धा नाही. मी वचन दिलं, मी वचनाचा बांधील झालोय आणि त्या लखोट्यात त्यांनी स्पष्ट उल्लेख केला, माझ्याकडून तुम्हाला यायचं असेल तर पायी चालत या.
बाबा, मी तुम्हाला एक विचारते.
काय?
अहो, आम्ही तुमची मुलं आहे ना, आमच्यापेक्षा ते मामाचं तुम्ही ऐकता नका ना ऐकू बाबा.
आपण रघुवंश
आम्ही तुम्हाला सोडून जाणार नाही हो बाबा, असं नका करू.
बाळांनो, आपण रघुवंशी आहे. दिलेलं वचन आपण पाळायचं असतं. मी तुमच्या मला वचन दिलं, मला तुम्हाला घ्यावं लागेल आणि तेही चालत जावं लागेल. जंगलातून वाट काढून जावी लागेल. तुम्हाला राजमहाल सोडून कोणतंच काही माहित नाही, पण जंगलातून काटा कुट्यातून तुम्हाला पायी चालावं लागेल आणि तिथपर्यंत पोहोचावं लागेल.
ठीक आहे बाबासाहेब, आपण वचनात मानला गेलात, पण आज मी तुम्हालाही वचन देतोय.
काय?
ज्याप्रमाणे तुम्ही मामाला वचन दिलं की आम्हा दोघांना पाठवण्याचं, त्याप्रमाणे मी तुम्हाला वचन देतोय, मामाच्याकडे फक्त आम्ही दोनच दिवस राहू. तिसऱ्या दिवशी आपल्या पवित्र पावलाची सेवा करण्यासाठी पुन्हा आम्हाला जीवाचं रान करावं लागलं तरी चालेल, पण आम्ही तुमच्या पवित्र पावलाची सेवा करण्यासाठी पुन्हा त्या ठिकाणी येऊ.
युवराज, जाणं आपल्या हातात असतं, येणं मात्र आपल्या हातात नसतं.
बाबा, असं काय बोलता तुम्ही? का आम्हाला येता येणार नाही माघारी?
तसं नाही बाळांनो, माझं अंतःकरण काय बोलते ते मलाच माहिती आहे.
मग
मी तुम्हाला जास्त बोलू शकत नाही, तुम्हाला मामाच्या गावाला निघावं लागेल.
चला बाबा.
ताई,
दादा, बाबा काय बोलतात काय लक्षात येत नाही.
तात्याच्या बाबांच्या बोलण्याचा अर्थच काही कळत नाही, पण बाबांनी दिलेल्या वचनासाठी आपल्याला त्या शब्दाची पाळवणूक केलीच पाहिजे. बाबा नेतील त्या दिशेने आपल्याला गेलं पाहिजे. आणि बाबांनी तर आधीच सांगितलंय, हत्ती अंबारे घोडे असलं रथ काही न्यायचं नाही, पायी जायचं जायचं आहे.
दादा, मला सांग, राजवाडा सोडून मी कधी अंगणात सुद्धा आली नाही रे.
चालेल
आता मी चालत कशी जाऊ सांग ना मला.
ताई, बाबांच्या हट्टासाठी आणि बाबांनी दिलेल्या शब्दासाठी आपल्याला हे काम पूर्ण करावं लागेल, तरच आपलं बाबावरती.
किती प्रेम आहे ना आपलं बाबांच्या वरती किती प्रेम आहे हे सिद्ध होईल. चल, बाबांच्या प्रेमाखातर आपल्याला पायी प्रवास हा केलाच पाहिजे.
बाळा,
बाबा,
आपण जंगलातून चालत इथपर्यंत आलोय.
चालून चालून माझ्या पायाला फोड आले बाबा. तानाने जीव कसा व्याकुळ झालाय माझा बाबा. दादा नाही, इथून एक पाऊल सुद्धा पुढे टाकणार नाही. काही कर, पण पाणी कुठून पण आण दादा मला.
ठीक आहे ताई.
बाबा.
बाबा, माझ्या ताईनं आजपर्यंत कधीच हा जंगलचा रस्ता पाहिला नाही. फक्त आमच्या दोघांच्या जीवनाचा आतापर्यंतचा मार्ग शाळा ते राज दरबार, राज दरबार ते शाळा, फक्त आपल्या शब्दाखातर आज आम्हाला.
हा जीवनातला पहिला प्रसंग आहे, तेव्हा माझी तुम्हाला विनंती आहे, या घनदाट जंगलातून चालून माझ्या ताईच्या पायाला तर फोड आलेतच, पण तिचा कंटाही सुकत आलाय. पाणी मिळेल न मिळेल हा दैव योगाचा भाग आहे, पण माझी एक विनंती आहे बाबासाहेब, या असणाऱ्या झाडाखाली आपण थोडी विश्रांती घेऊया आणि राहिलेला प्रवास आपण नंतर करूया. फक्त थोडा वेळ, फक्त माझ्या ताईसाठी.
ठीक आहे बाळांनो, परमेश्वरानं तुम्हाला इथंच विश्रांती घ्यायची असेल तर त्यात कोणी बदल करू शकत नाही. तुम्हाला इथं विश्रांती घ्यायची आहे ना? हो, घ्या विश्रांती. माझ्या मांडीवरती दोघंही झोपा आणि तुमची विश्रांती झाली की आपण पुढचा मार्ग धरूया. या बसा. रक्तानं भरलेली समशेर आणि सरकारी तिथे यांचा इथंच शीर्षक करतो आणि परत माघारी दरबार जातो. नाही नाही, मी जन्म दिलाय, बिगर आईची मुलं मी सांभाळेल. मी त्याला मारू नाही, मी नाही त्यांना मारणार. इथं जंगलात सोडून मी कुठेही निघून जातो.
इथं वाघ, सिंह, कोणी कुत्री कोण जे खातील त्याला ते माझ्या डोळ्याच्या पाठीमागं खाऊ दे, पण मी त्यांची हत्या करणार नाही. झोपेतच टाकून मी या ठिकाणाहून नाहीसा होतो. मला जिकडं रस्ता दिसेल तिकडे मी जातो. गेलं पाहिजे. उठतील ती मुलं.
नाही
बाबा कोणीकडे गेले?
अगं, आपण बाबांच्या मांडीवर तरी झोपी गेलो होतो, पण या घनदाट जंगलात बाबा आपल्याला सोडून गेले तरी कुठं?
हो. बाबा!
बाबा, बाबा, आमचे बाबा कुठे गेले?
बाबा! बाबा!
मला मी सांगितलं.
बाबा कुठे गेला तुम्ही? अहो, तुमच्याशिवाय आम्हाला कोणी नाही बाबा. नका आम्हाला सोडून जाऊ, नका सोडून जाऊ. बाबा, बाबा कुठं आहात तुम्ही? बाबा,
बाबा, बाबा का कठोर झालात आम्हाला या जंगलात सोडून? हो, आम्ही तुमच्या पोटचा गोळा होतो. आमच्या हातून झालेली चूक आम्हाला सांगायची होती, आम्ही त्या चुकीचं प्रायश्चित्त केलं असतं. पण या जंगलात आणून आम्हाला का सोडलं? अहो, या जंगलची माहिती नाही आम्हाला.
दादा, आता कुठं जायचं?
ताई, आता इथून पुढच्या आयुष्याचा आपला फक्त त्या परमेश्वरावर विश्वास टाकून प्रवास करायचा आहे. आता ही पाय जिथपर्यंत चालतील तिथपर्यंत चाललं पाहिजे, पण पायी चालत असताना आपल्या बापाचा आपल्याला शोध घेतला पाहिजे. आपल्याला शेवटचा आधार तेवढाच आहे ग ताई.
हरी कोण कुठं शोधायचं दादा?
ताई,
कुठं असेल बाबा माझा?
ही समोरची पायवाट दिसते, या पायवाट्यानं तू जा, या समोरच्या घनदाट जंगलात मी जातो. पण ताई, माझी तुला विनंती आहे, समज दोघांची चुकामुक झाली तर याच असणाऱ्या वडाच्या झाडाखाली पुन्हा दोघांनी एकत्र यायचं नाही, कारण माझ्या आयुष्याचा शेवटचा क्षण म्हणजे तू आहेस. ताई, आता फक्त राहिलेलं आयुष्य तुझ्याकडे बघून जगायचं आहे. ताई, माझ्यापासून तू दूर जाऊ नकोस. त्या परमेश्वराला माझी विनंती आहे.
अरे दादा, अरे मला तर तुझ्याशिवाय कोणी नाही. नाही, मी तुला सोडून जाणार नाही. पण हे झाड सांगितलंय ना, तिथं माघारी ये म्हणजे झालं.
ताई, परमेश्वराला माझी विनंती आहे. परमेश्वरा, आज मी माझ्या काळजाचा तुकडा तुझ्या हवाले करतोय. माझ्या ताईचा पाठीराखा बन, माझ्या ताईचं रक्षण कर परमेश्वर. ताई, ताई, आपल्याला या मोहजाळात नाही अडकून चालायचं. आपल्या बापाचा शोध आपल्याला लावला पाहिजे. चल ताई.
सांगितल्याप्रमाणे सर्व व्यवस्थित कामगिरी झालेली आहे. तरी सुद्धा आपण हवालदारांना बोलावून घेऊन राणी सरकारना बोलावून घ्यायला पाहिजे, कारण डाव करून आपण राज्याभिषेक झालं पाहिजे. एकदा का राज्याभिषेक झालं, हे राष्ट्र आपल्या ताब्यात आलं की मग याची कशी वाट लावायची ते पाहून घेतो म्हणजे झालं. पाहूया काय काय घडतंय ते. हवालदार, मग हवालदार कोण आहे?
आम्हीच आहे की. काय काय सांगा की काय बात आहे?
एक काम करा,
एक का दोन करतो आम्ही दोघं आहे.
फक्त दोघे मिळून एक काम करा.
दोघं मिळून त्या दोघात कसं
हा, कसं करायचं ते तुमचं तुम्ही बघा.
अरे अवघड झालं.
जावा.
चल
कुठे निघाला?
जावा म्हणला की.
अरे मी तुम्हाला कामगिरी सांगणार आहे अजून.
काय?
याच पावली जावा आणि राणी सरकारना ताबडतोब दरबारमध्ये बोलावून घ्या.
हा आईसाहेब बरोबर बोलाय व्हय. ओ आईसाहेब, ओ आईसाहेब, आईसाहेब कुठे गेले रे?
आई साहेब शेरडावून कशी ओरडली रे? तेवढी आहे का?
शेरडं राखायला लागले रे. ओ आईसाहेब, आम्ही बोंबलाय लागलोय उशीर.
आय कुणीकडे गेली रे?
काय आईसाहेब?
आय
आईसाहेब जागून डुलका घेते वाटतं.
तो कुणाला हाक मारतो आहे?
आईसाहेब आले का?
तुम्हाला दम कसा निघत नाही?
काय करायचंय आता? तुम्ही झोपला हे आम्हाला माहित आहे का सांगा बरं?
झोपले म्हणजे मी झोपली होती का?
मग काय विश्रांती घेत होता काय?
अरे वीस एकच अंगे दिले असते तुला काय करायचं?
झोपलेली विश्रांती एकच. हा
एकच झाले की अवलादे तात्या साहेबांनी बोलवले. आहे हाय का तात्या साहेब? गुळ खाल्ल्यावर गड्यान तोंड केले. आम्ही झालं का? आमचं काम झालं का?
काय
झालं. बर
आता बाहेर दरवाजावरती थांबा.
बर बर बर. आणि तुम्ही आत,
आम्हाला काय महत्वाचं बोलायचं आहे.
आम्ही बाहेर, तुम्ही आत.
तुम्ही बाहेर.
बोला.
राणी सरकार खरोखरच आमच्या विश्वासाला पात्र ठरलात आपण.
हम्म. कारण मला तुम्ही पाहिजे, मला ते माणूस नको आहे.
बरोबर.
हे कामगिरी पक्की झाली म्हणून झाली.
आणि एका दगडात तीन पक्षी मारले.
हो
ते कसे म्हणा तर महाराजे गेले ते सुद्धा आले नाही आणि ती कार्ती सुद्धा बेपत्ता झाली.
हो हो ती परतच आली नाही.
आता हे राष्ट्र चालवायचं म्हटलं तर या राष्ट्राला राजा हवा.
हो
मग आम्हाला राज्याभिषेक व्हावं लागेल, त्याशिवाय राजा होणार नाही आम्ही.
मी तेच बोलणार होते तुम्हाला. राजगादी सोनी दिसत आहे, दरबार सगळा सोना दिसत आहे, त्या गादीला कोणतरी मालक झालंच पाहिजे.
बरोबर. हो, मालक पाहिजे.
मग वेळ नकोच आहे आणि तुम्ही आहेच.
मग मग नोकरांना बोलावून घेऊन आम्ही राष्ट्रामध्ये दवंडी द्यायला सांगतो.
त्या वेळ नको करायला.
मग ही वार्ता तुमच्या कानावरती घालायची म्हणून आम्ही बोलावून घेतलं.
चालते, दौंडी द्यायला सांगा.
हवालदार,
याला म्हणतोय काय पण बोलू बघूया. याला म्हणतोय तुला नव्ह.
झालं का चालू? झालं का चालू इथं तुझं? काय त्यांना आलाय तुझं? मग काय मला सांगा काय झालं,
एक काम करा, आपल्या राष्ट्रामध्ये चौका चौकामध्ये वाडी वस्तीवरती दवंडी द्या.
काय करायचं आहे? किती काउंट देऊ? थांबा थांबा. अरे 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 हा नाही, हे बी निभार आहे.
दौंडी दौंडी देऊ म्हणतोय.
त्यांचं काय खडकं बांधायचं
तुला अक्कल देवान दिल्या का नाही इकडे?
दौंडी काय म्हणा
तुला अक्कल आहे का ना आलाय का? इथं थडगं कशाला बांधतोय?
अवघड होणार.
अरे गावगड नवा, इथं प्रत्येक वर्षी आम्हाला येऊन फुलं टाकून जावं लागेल.
लगेच स्मारक बांधायची तयारी केली.
अहो अहो, तुम्ही काय म्हटला काय?
अरे दवंडी डांगोरा पिटा.
काय? हा काय म्हणून?
काय म्हणून दौंडी द्यायची आहे?
ऐका ऐका, उद्या सकाळी दहा वाजता तात्यासाहेब राज्याभिषेक होणार आहे, तरी राष्ट्रातील सर्व मानकऱ्यांनी ताबडतोब दरबारमध्ये हजर राहा.
हा बर.
चला पुढल्या चौकात. मी ह्याला म्हणणार आहो, आम्ही ह्याला म्हणणार चला पुढल्या चौकात.
अहो तो मला म्हणणार
तुला बोलणार का मला बोलताय?
त्यांना म्हणतो. काय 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 म्हणायचंय सांगा.
तुला ऐकायला
नाही नाही सांगा काय.
ऐका ऐका, उद्या सकाळी दहा वाजता तात्यासाहेब राज्याभिषेक होणार आहे, तरी आपल्या राष्ट्रातील सर्व मानकऱ्यांनी ताबडतोब दरबारमध्ये हजर राहा.
हा बर. कुठला एकच चौक राहिला.
तुमची सगळी दौंडी त्यांनी दिली पाहिजे.
आपण काय काय
अरे पण मार खाऊन इथं काम करायचं थकलंय काय?
काय
मला गरज नाही कामाची, मी कामच करत नाही इथं.
जातोय काय करतो
मला सर्व्हिसच नको. मी विट्यात जाऊन स्टँडवर हमाली करून खातो.
काय
अरे सर जा रे, जा, मी काम करत नाही, मला सर्व्हिस नको आहे. मला मी काम करणार नाही. मार खाऊन तुमच्या देवाने सांगितले सर्व्हिस करायची,
म्हणजे तुला सर्व्हिस करायची नाही, मग अंगावची वर्दी उतार,
नाहीच करणार. मग ह्याच्यावर ताटलाय काय तुम्ही?
नाही का तर मग वर्दी उतार, दरबारच्या बाहेर जा.
त्या कापडावर थुकतो असल्या नोकरीवर मी. मला बागत तर कोण कामाला गेली का नाही?
राहू दे गेला का वाजवून खायला लागेल तुला.
ए जा लवडू का बस.
मुंबईत वाघ्या मुरळीला जायला लागेल. राहू दे
कोण जाते सगळ्याला माहिती आहे, मेरा जाऊ दे वाघा मिळायला गेलो तो. जा, तुला काम, तू सर्व्हिस करणार आहेस? इथं कामाला राहणार आहेस का?
राहू दे गेला का भजन वाजवून खातो या.
हे बघ, ऐक माझं, ऐक माझं. ऊसाचा पाला घेऊन घराकडे जाऊन ऊसाचा पाला घरावर हातरून बायका पोर हात घालून पेटवीन तुझी.
कोणाची
तुला बघायचं असलं तर बघ, इथं काम आहे. आणि हे कापडाच्या वर ताटलाय बे. तर बाजूला मला हे असलं काम नको. त्या कापडावर ताटलाय, त्या कापडावर हे कापडे घे तुझ्या आईच्या गांडी जाऊ जा.
नाही का तर मग बाहेर जायचा, बाहेर
जातो की मग निघालो का नाही? ए लवडू,
जाऊ द्या, ते गेलं, जाऊ द्या.
जाऊ दे गेला आता.
जाऊ द्या ते.
तुझं घर जातो, बायका पोरात घालून पेटवतो बरं आहे बघ. का तुला त्याचा ऐकून मारतो मारायचो होय?
कुणाचं?
तुला तुला ते त्याचा ऐकून मारायचो का?
पुढे पुढे पुढे
का आता चालू ना, चालू चालू
जाना
जातो की मग,
जा म्हणकी, जा म्हणकी, नाही जात का?
जाना मग. अरे जाना आता कळलं.
आता कळलं रे खाऊन्या. बाहेर फाकडू.
अरे
जातो की मग. आता बायका पोरं बघायला ये.
तुझ्या मुखात सांगतो, जा.
कुत्र्याची पिली बांधल्या बाजू.
गेला तर जाऊ दे, आजपासून तुला डबल पगार, राहायला बंगला, फिरायला गाडी,
जाऊ द्या. डबल आहे का? बर, मुक्कामला लॉज.
लगेच.
हा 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 मग नको.
ए लॉज, ए ए माघारी तुझ्यासाठी आलोय.
का रे?
लॉजवर दुसरं काय असलं तर मग मी काम सोडत नाही. ऐका तर मग. अहो जेवण हे म्हणतो मी.
हा, मी जाता जाता सांगून जातो.
मी जातो माझ्याकडे. माघारी का आलोय तुला माहित नाही.
काय आलाय?
तुला गोड बोलून जाणार आहे.
काय रे सांग.
तू गादी अभिषेक नाही बघ, मी येऊस तर ह्याला अजिबात गादीवर बसू देऊ नको.
तू पुढे जा, पुढची कामगिरी बघ, ह्याला मी बसू देत नाही.
मी युवराज महाराजांना पायनला महाराजांना कसल्याही पंचायती घेऊन उद्यापर्यंत येतोय.
घेऊन ये.
त्यांना घेऊन आलो की हो गादीवर बसू दे, ह्याच्या आईला पटानं लावतो मी.
त्याला ह्याला मी बसू देत नाही.
त्याला बसू देऊ नको इथं.
जा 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 जा.
गेला का रे?
गेला गेला गेला, ते ऐकत नाही.
हरामखोर नालायक आहे.
हा,
खात्या भाकरी लाथ दिली.
काय अक्कल आहे त्याला?
जाऊ दे, गेला तर सांगितलेली कामगिरी व्यवस्थित पार पाड म्हणजे झाला.
गेला पाहिजे बघ.
जवांडी दे आणि ताबडतोब म्हणजे राज्याभिषेकची तयारी करा.
दौंडी काय?
गौंडी माहिती नाही का?
दौंडी दौंडी दौंडी.
ऐका हो ऐका, उद्या सकाळी दहा वाजता तात्यासाहेब राज्याभिषेक होणार आहे.
हा बर,
तरी राष्ट्रातील सर्व मानकऱ्यांनी ताबडतोब दरबारमध्ये हजर राहा.
आता दौंडी द्यायची.
लगेच द्या.
ठीक आहे, जावा, मी देतो.
माणिक चौक आहे, माणिक चौकात दौंडी देतो.
ऐका ऐका, उद्या सकाळी दहा वाजता काकासाहेब गादी अभिषेक होणार आहे. नगरीतील सर्व लोकांना हजर व्हावं.